Mahayuti मुख्यमंत्री पदासाठी कुणीही दावेदार नसल्याचा दावा आतापर्यंत केला जात होता, पण आता अजित पवारांनीही मुख्यमंत्री पदावर दावा केलेला आहे. कमी संख्याबळ असताना Eknath Shinde मुख्यमंत्री आणि एस डी देवेगौडा पंतप्रधान होऊ शकतात, तर maharashtra मध्ये काहीही होऊ शकतं असं अजित पवारांनी म्हटलेलं आहे. दुसरीकडे शिवसेनेला देखील मुख्यमंत्रीपद त्यांनाच मिळू शकतं असं वाटू लागलेलं आहे. पाहूया. Ajit Pawar मुख्यमंत्री पदाच्या शर्यतीत, अजितदादा सीएम पदासाठी आशावादी. संख्या असू दे कमी, सीएम पदाची लागेल लॉटरी. पाच वर्षांपूर्वी छप्पन्न आमदारांच्या जोरावर उद्धव ठाकरे मुख्यमंत्री झाले. अडीच वर्षांनंतर त्यातल्या चाळीस आमदारांच्या जोरावर एकनाथ शिंदेंनी मुख्यमंत्रीपद मिळवलं. आमदारांची संख्या कितीही असली तरी राजकीय परिस्थिती अनुकूल असल्यास मुख्यमंत्रीपद मिळू शकतं असा आशावाद वाढू लागलाय. त्यामुळे पन्नास ते पंचावन्न जागांवर निवडणूक लढणाऱ्या अजित पवारांना मुख्यमंत्रीपद मिळू शकतं असं वाटू लागलेलं आहे. टू the point या विशेष मुलाखतीत त्यांनी थेट मुख्यमंत्रीपद हवं असं म्हटलं नसलं तरी एकनाथ शिंदेंच्या मुख्यमंत्रीपदाचा आणि एच डी देवेगौडांच्या पंतप्रधान पदाचा दाखला दिलाय.
दादा, अ, जागा तुमच्या कमी आहेत, कार्यकर्त्यांमध्ये काय मेसेज जातो? म्हणजे तुमचे कार्यकर्ते उत्साहाने म्हणतात, तुम्ही म्हणाल तो कार्यकर्त्यांचा उत्साह आहे की दादांना मुख्यमंत्री म्हणून बघायचं आहे, पण पन्नास जागांमध्ये दादा कसे मुख्यमंत्री होणार? म्हणजे पन्नास जागा लढवून
कमलेशजी, एकनाथराव शिंदे किती जागांवर मुख्यमंत्री झाले?
चाळीस. तुम्ही असं म्हणतात का की
देवेगौडाजी किती जागांवर पंतप्रधान झाले?
कमीच होत्या? नाही, ती सत-, त्यांच्या कमी जागा होत्या, बारा की सतरा जागा त्यांच्या तेव्हा होत्या. हं.
काय म्हणजे मी आपलं तुम्हाला आठवण करून देतोय.
म्हणजे तुम्ही असं म्हणता दादा की पन्नास जागा दादा मुख्यमंत्री होऊ शकतात?
नाही, तसं नाही, मला आम्हाला मुख्यमंत्री नाही.
नाही नाही दादा, स्पष्ट, तुम्ही स्पष्ट वक्ते आहात, तुम्ही कशाला अवगत?
मी कमलेशजी आता पहिल्यांदा राज्यामध्ये आमचं Mahayuti चं सरकारच्या पावणे दोनशे पेक्षा जास्त जागा निवडून आणण्याचं आमचं टार्गेट आहे. ते निवडून आणल्यानंतर आम्ही सगळे एकत्र बसू आणि पुढचे निर्णय घेऊ.
दोनच दिवसांपूर्वी अजितदादांचे सहकारी दिलीप वळसे पाटलांनी गणित जुळवण्यासाठी वाव असल्याचं सांगून Ajit Pawar योग्य संधीच्या शोधात असल्याचे संकेत दिलेत.
उद्या निवडणूक झाल्यावर आघाडी येते का युती येते हा प्रश्न थोडा आपण बाजूला ठेवूया. पण प्रत्येक पक्षाचे किती आमदार निवडून येतात हे महत्त्वाचं आहे. आणि नंतर मग खरं कॅल्क्युलेशन सुरू होईल त्याच्यामध्ये. मग त्याच्यामध्ये कदाचित काही इक्वेशन बदलतील सुद्धा नंतर, निवडणुकीनंतर.
दुसरीकडे शिवसेना ही मुख्यमंत्रीपद पुन्हा Eknath शिंदेंना मिळेल या आशेवर आहे. भाजपचे जास्त आमदार निवडून आले तरी यावेळी ही संधी असल्याचं शिवसेनेला वाटतंय.
माननीय मुख्यमंत्री एकनाथरावजी शिंदे साहेबांचा चेहरा आहे आणि तोच चेहरा परत यावा असं जनतेमध्ये वाटतंय. त्याच्यामुळे जर इलेक्शन नंतर ज्यावेळी मुख्यमंत्री ठरवण्याची वेळ येईल त्यावेळी नक्कीच सगळ्यात जास्त पारडं हे एकनाथरावजी शिंदे साहेबांच्या बाजूला झुकलेलं आपल्याला बघायला मिळेल.
सर्वात जास्त आमदार असतानाही तब्बल पाच वर्ष भाजपला मुख्यमंत्रीपद मिळालं नव्हतं. आता भाजप संधी आणि संख्याबळ असेल तर मित्रांसाठी मुख्यमंत्री पदावर पाणी सोडेल असं वाटत नाही, पण राजकारण आहे, काहीही घडू शकतं. ब्युरो रिपोर्ट, झी चोवीस तास.
Zee twenty-four Taas.